शुल्कांच्या नावाखाली बँकांकडून खातेदारांची लूट. शासनाकडून विविध योजनांचे लाभ मिळवण्यासाठी शालेय मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांचे बँकेमध्ये खाते आहे. विविध बँकांचे लाखो खातेदार आहेत. प्रत्येक बँक आपल्याकडे ग्राहकांनी खाते उघडावे यासाठी विविध आमिषे दाखवतात. मात्र याच बँकांतर्फे सेवा शुल्कच्या नावाखाली ग्राहकांची लूट होत आहे. प्रत्येक खातेदारांच्या खात्यातून वर्षाकाठी सुमारे चारशे ते पाचशे रुपये सेवा शुल्क वसूल केले जाते. सेवेच्या नावाखाली बँकांतर्फे ग्राहकांची लूट होत आहे. याच माध्यमातून कोट्यवधी रुपयांची कमाई बँकांना होत आहे. प्रत्येक बँकेतर्फे वेगवेगळे सेवा शुल्क आकारण्यात येते. यात सार्वजनिक बँकांचे प्रमुख काम ग्राहकांना सेवा देणे हेच आहे. काही बँका ग्राहकांचे प्रत्येक महिन्याला सेवा शुल्काचे पैसे कट करीत आहेत. तिमाही, सहामाही आणि वार्षिक अशा तीन टप्प्यांमध्ये काही बँका शुल्क वसूल करत आहेत. अनेक ग्राहकांच्या खात्यांमधील पैसे कपात केल्यामुळे ग्राहकांना भुर्दंड बसतो, तर बँकांच्या तिजोरीत मात्र कोट्यवधी रुपये जमा होत आहेत. राष्ट्रीयीकृत बँकांपेक्षा खाजगी बँका सेवा शुल्काची रक्कम जास्त आकारतात. याशिवाय खाते उघडण्यासाठी मिनिमम बॅलन्सच्या बाबतीतही असेच घडत आहे. सरकारी बँकेपेक्षा खाजगी बँका मोठ्या प्रमाणावर रक्कम आकारत खाते उघडतात. दरम्यान विविध सेवांपोटी बँकांनी खात्यातून पैसे कपात केल्यानंतर ग्राहकांनी विचारणा केल्यास बँका कुठलाही प्रतिसाद देत नाहीत. वास्तविक पाहता बँकिंग व्यवहार वाढला आहे, परंतु त्यात छोट्या खातेदारांची संख्या जास्त आहे. अशा खातेदारांकडून सर्व्हिस चार्जेस घेण्यात येऊ नयेत, कारण त्यांच्या खात्यात जास्त रक्कम नसते, त्यांचा व्यवहारही कमी असतो. या खातेदारांना व्याजाची रक्कमही अत्यल्प मिळालेली असते. त्यामुळे त्यांना एस एम एस व इतर सुविधा विनामूल्य दिल्या पाहिजेत. मात्र तसे होताना दिसत नाही. एटीएमच्या व्यवहारासाठीही बँका वेगवेगळे चार्जेस घेतात. प्रत्येक बँकेतर्फे ग्राहकांना पुरवण्यात येणाऱ्या सेवा सुविधांसाठी शुल्क आकारण्यात येत आहे. अन्य बँकांच्या एटीएमवर प्रत्येक बँकेतर्फे दर महिन्याला दोन ते तीन व्यवहार मोफत आहेत. त्यानंतर जवळपास एकवीस रुपये प्रतिव्यवहार याप्रमाणे बँका शुल्क आकारतात. एटीएमचा वापर कमी झाला असला तरी यू पी आय न वापरणारे ग्राहक अद्यापही एटीएमच वापरतात.